हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण शब्दातील योग्य अक्षरावर अनुस्वार देणार आहोत. हां, बघा, हे काही शब्द आहेत, त्याच्या एक वचन असलं तर टिंब एक एक येतं, कधीतरी नसतं. हा, कुठच्या कुठच्या शब्दावर नेहमीच कुठेही वापरला तरी टिंब असतंच आणि कुठच्या कुठच्या शब्दावर अनेक वचनात टिंब येतं. तर बघूया, आपण शब्द वाचूया आणि कुठे टिंब द्यायचं ते बघूया. आता वाचा. रगाची. रगाची काय? कुठे येणार टिंब सांगा बघूया. रगाची काय? रगाची आहे. माझ्याकडे वेगवेगळ्या रगाची पुस्तकं आहेत, पेनं आहेत. हां, मग आपण काय बोलणार? रंगांची. काय बोलणार? रंगांची. रंगांची. रवर पण टिंब, गावर पण. रंगांची पेने आहेत. आणि माझ्याकडे काळ्या रंगाचे पेन आहे. मग काय होणार? रंगाचे पेन. गावर टिंब येणार नाही एक बोललो तर. आणि अनेक बोलल्यावर रंगांची पेने. हां, वर्षापूर्वी. मी एक वर्षापूर्वी गावी गेलो होतो. मग टिंब येणार नाही. पण मी अनेक वर्षापूर्वी किंवा ते अनेक वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मग वर्षापूर्वीची, शा शाचा उच्चार बघा कसा येतो. मग शा इथे येणार टिंब. त्याचा, त्याचा अभ्यास करून झाला, बरोबर आहे. आणि जर खूप मुलं असली तर काय बोलणार? एक किंवा जास्ती, एकापेक्षा जास्ती. त्यांचा अभ्यास करून झाला, काय बोलणार? त्यांचा. मग त्यावर टिंब येणार. पक्षाचा. पक्षाचा काय? पक्षाचा आवाज गोड आहे, पण अनेक असल्यावर काय बोलतो? पक्ष्यांचा थवा, है ना? पक्ष्यांचा थवा. अनेक असल्यावर पक्ष्यांचा थवा. झाडाची पाने हिरवीगार असतात. हा, पण झाडाची पाने, त्या झाडाची पाने बघा किती हिरवीगार दिसतात असं बोलू शकता. पण झाडांची, खूप झाडं बोलायचं असलं तर झाडांची पाने हिरवीगार असतात. झाडांची. घराची. त्या घराची काय? घराची देखरेख करतो कोणतरी एक माणूस, देखरेख करतो घराची, आपल्या घराची, आपल्या घराची सजावट करतो. पण एखादा माणूस सगळ्या चार पाच लोकांच्या घरांची जर हे करत असला, सांभाळत असेल घर, देखरेख करत असेल, तर तो माणूस त्या चार लोकांच्या घरांची काय करतो? देखरेख करतो. मग घरांची येणार रान. हा, अनेक घरांची. किल्ल्यातील, अनेक किल्ल्यातील तो एक किल्ला मला चांगला वाटतो, आवडतो. मग किल्ल्यातील, ल्या बघा, ल्याचा उच्चार कसा येतो? किल्ल्यातील. त्याच्यावर टिंब येणार. किल्ल्यांतील असं नाही, किल्ल्यातील असं बोलतो आपण. रगानी.
रगानी काय? हा, वेगवेगळ्या रंगांनी भरलेलं आहे. इंद्रधनुष्य वेगवेगळ्या रंगांनी भरलेलं असतं. 7 रंगांनी, रंगांनी, रंगांनी. विद्यार्थ्यांना, विद्यार्थ्यांना, विद्यार्थ्यांनी, विद्यार्थ्यांनी बोलतो, विद्यार्थ्याने बोलतो आपण. त्या विद्यार्थ्याने चांगला अभ्यास केला. पण अनेक असले तर विद्यार्थ्यांनी, विद्यार्थ्यांनी, त्यावर टिंब येणार. कारखान्याचे, त्या कारखान्याचे काम चांगलं आहे, चाललं आहे. पण खूप असले तर कारखान्यांचे काम, कारखान्यां. बाजूनी, चारही बाजूंनी पाणी आलं. पावसात पाणी चारही बाजूंनी पाणी आलं. बाजूंनी, बाजूंनी. दोस्तानी, माझ्या दोस्ताने मला पेन दिलं. पण माझ्या दोस्तांनी, दोस्ताने असतं तर एक झाला असता, मग ठीक आहे. पण माझ्या दोस्तांनी मला वेळेवर मदत केली. दोस्तांनी, तावर, दोस्तावर. पालकांना घेऊन ये बोलतात. हा, मस्ती केली ना, आता तू शाळेत येऊ नको, येताना पालकांना घेऊन ये. पालकांना, पालकांना आदरार्थी शब्द आहे तो. पालक म्हणजे मोठे आपले. हा, एकालाच आपण घेऊन जाणार, पण पालकाला घेऊन ये असं बोलत नाहीत. आई वडिलांना, भावंडांना, कोणतरी मोठ्याला घेऊन जातो. मग आपण आदरार्थी शब्द तो, म्हणून पालकांना. गरिबाच्या, गरिबाच्या शेताचं नुकसान झालं असं बोलतात. पण ज्यावेळी बघा काहीतरी दुष्काळ येतो, गरिबांच्या शेतांची वाट लागली असं बोलतो आपण. गरिबांच्या, गरिबांच्या. तर त्यावेळी हे टिंब द्यायचं. म्हणजे वाक्यात कुठे उपयोग करतो आपण, त्यावेळी कुठे टिंब द्यायचं हे बघायचं आहे आपल्याला. माणसातील, हा माणसातील, लॉकडाऊनच्या वेळेला माणसातील माणुसकी जागी झाली. माणसातील. शिक्षकांनी, शिक्षकांनी बोलतो का? मला शिक्षकांनी मदत केली. मला शिक्षकांनी, शिक्षकांनी. राज्या राज्यातून, अनेक राज्ये, एकच राज्य नाही, फक्त राज्यातून म्हटलं तर चालतं, राज्यातून. पण राज्या राज्यातून, अनेक राज्यातून, हे बघा, राज्या राज्यातून ह्या ज्यावर. नगरा नगरातून, अनेक नगरे, मग नगरा नगरा नगरातून, रा इथे बघा कसा उच्चार येतो तो. गुरुविषयी, मला माझ्या गुरूंविषयी आदर आहे. हा, गुरूंविषयी, गुरु.
सघाचा, सघाचा नाही, संघाचा, संघ. खेळाडूना, खेळाडूंना, खेळाडूंना. खेळाडू एकच नाही, खेळाडूंना अनेक वचन. घमेल्यात, हां, घमेल्यात माती भर असं बोलू शकतो, पण खूप जर घमेली भरायची असली एकापेक्षा जास्ती तर घमेल्यात माती भरून ठेव, घमेल्यात सिमेंट भर. घमेल्यात. कारगिरांना, कारगीर नाही, कारागिरांना, हा कारागिरांना, राय, हां, कारागिरांना, कारागिराला गिराना बोलत नाही, कारागिरांना. अनेक कारागिरांना काम सांगितलं. कारागीर म्हणजे चांगले कोरतात वगैरे ते कारागीर, कला असते ती त्यांच्याकडे, कोरीव काम वगैरे करायची, काहीतरी असं. हेमत, हेमंत, म वर टिंब येणारे, मुलाचं पण नाव आहे आणि ऋतू पण आहे. ऋतूमध्ये पावसाळा ऋतूच आहे, पण हेमंत ऋतू, पण अनेक ऋतूमध्ये, ऋतू वेगवेगळ्या ऋतूमध्ये वेगवेगळी फळे मिळतात. ऋतूमध्ये तू बघा. प्रचड, प्रचड काय? प्रचंड, प्रचंड. अगावर, अगावर काय? माझ्या अंगावर पाणी पडले, जात होतो तिकडे अंगावर पाणी पडले. आम्हाला, इथे जरा थोडीशी गंमत बघा हा. कोण कोण म्हणतात आम्हाला म्हणून आवर टिंब देतात, पण तसं नाही, आम्हाला असं उच्चार येतो त्याचा. आम्हा, मचा जो उच्चार आहे तो इथे आहे पहिला, आणि आम्हा असा उच्चार येतो बघा, म्हणून इथे टिंब येणार आम्हाला. जसं गुरे कशी अंबरतात, हम्मा असं बोलतो ना, आम्हा आ, तसं आम आम आमचा हा म, आम्हा. कोण कोण असे आम्हांला बोलतात, आम्हांला हे केलं, आम्हांला माहीत होतं असं कोण कोण बोलतात. आम्हांला नाही बोलायचं, आम्हा, आम्हाला असं बोलायचं. मा आ अ असं, म्हणजे ngचा उच्चार येतो थोडासा माच्या वेळी. हां, तर असे हे शब्द आहेत आपले. व्हिडिओ आवडला तर लाईक केला तरी चालेल. चला भेटूया पुढच्या वेळेत. बाय.